राज्यात लवकरच विधानसभा निवडणुका होणार आहेत, मात्र महायुतीमध्ये काहीतरी अलबेल नसल्याचं चित्र दिसतंय. नेमकं काय सुरू आहे महायुतीमध्ये, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्यामल साबळे आणि MCN न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. सोबतच राजकीय नेत्यांनी सभा, दौरे, गाठीभेटी घ्यायला देखील सुरुवात केली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या काकाशी बंड करत मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न उराशी बाळगून महायुतीसोबत गेले. मात्र लोकसभेत महायुतीला महाराष्ट्रात हवं तसं यश मिळालं नाही. त्यामुळे कुठेतरी महायुतीत नाराजीचा सूर पसरलेला दिसतो. भाजप तसेच RSSच्या काही नेत्यांनी अजित पवारांना आपल्यासोबत घेऊन फायदा झाला नसल्याची खंत व्यक्त केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात चांगलीच रंगली होती. तर काही दिवसांपूर्वीच एका कार्यक्रमात मंत्री तानाजी सावंत यांनी देखील काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत बसल्यानंतर उलट्या होतात असं वक्तव्य केलं होतं. त्यामुळे राष्ट्रवादीचे नेते, कार्यकर्ते तसेच पदाधिकाऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झाल्याचं एकंदरीत चित्र दिसलं. मात्र हा वाद इथपर्यंतच थांबला नाही, तर राज्य सरकारने घोषित केलेल्या योजनांपैकी सर्वात जास्त चर्चेत असलेली योजना म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि आता या योजनेच्या श्रेयावरून महायुतीत वाद सुरू झालाय. एकंदरीत महायुतीमध्ये या योजनेच्या श्रेयावरून चढाओढ सुरू झालेली दिसतीये. काही दिवसांपूर्वी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात पक्षाच्या सोशल मीडियावरून एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात भाजपकडूनही ठाण्यामध्ये बॅनरबाजी करण्यात आली. या बॅनरवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोटो आहे. मात्र या बॅनरवरती उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोटो वगळण्यात आलाय आणि हा फोटो वगळल्याने महायुतीत सर्व काही अलबेल नसल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात चांगल्याच रंगल्यात. तसेच लाडकी बहीण योजनेच्या श्रेयवादात अजित पवार यांना डावललं जात आहे का याची देखील चर्चा सुरू आहे. महायुतीत काहीतरी धुसफूस नक्कीच सुरू आहे. यावर तुमचं मत काय आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला यावर आपलं मत मांडायला आणि MCN news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.